Congress मविआतून निवडणूक लढविणार, मात्र स्वतंत्र लढविण्याचीही तयारी, आढावा बैठकीत संपन्न. विद्यार्थ्यांनी वंदे मातरम गीत अंगीकृत करावं, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांचं सामूहिक गायन कार्यक्रमात आवाहन. वंदे मातरम म्हणत एकमेकांना अभिवादन करूया, पालकमंत्री रावल यांचं देशभक्तीपर गीतगायन कार्यक्रमात प्रतिपादन. वंदे मातरम गीत गौरव सप्ताहानिमित्त धुळे शहरातील जिजामाता कन्या महाविद्यालयात घेण्यात आली चित्रकला स्पर्धा. Congress मविआतून निवडणूक लढविणार, मात्र स्वतंत्र लढविण्याचीही तयारी, आढावा बैठकीत संपन्न. मित्रपक्षांनी Congress ला मदत केलेली आहे, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी करून त्या माध्यमातून ही निवडणूक लढण्याची तयारी आहे. मात्र स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची वेळ आल्यास त्यासाठीही Congress तयार असल्याचे संकेत Congress च्या आढावा बैठकीत देण्यात आले. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीबाबत Congress भवनात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या उपस्थितीत आणि निरीक्षक राजाराम पानगव्हाणे, जावेद फारुकी, जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, शहराध्यक्ष साबीर शेख यांच्या उपस्थितीत झाली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, रमेश श्रीखंडे, दरबारसिंग गिरासे, महिला जिल्हाध्यक्षा गायत्री जयस्वाल, बानुबाई शिरसाट, मुझफ्फर हुसेन, गुलाबराव कोतेकर आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थितांसमोर सुरुवातीला निरीक्षकांनी पक्षांची भूमिका मांडली. त्यात Congress कडून निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढविण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यासाठी महाविकास आघाडीतील पक्षांबरोबर बोलणीही सुरू आहे. मात्र महाविकास आघाडी संदर्भात स्थानिक पदाधिकाऱ्यांचे मते विचारात घेऊन अंतिम निर्णय होणार आहे. तसंच महाविकास आघाडी न झाल्यास पक्षाने स्वबळावर या निवडणुकीस लढविण्याचीही तयारी ठेवली आहे. त्यादृष्टीने कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असा सल्ला दिला. याप्रसंगी राजाराम पानगव्हाणे, फारुकी जावेद यांनीही मार्गदर्शन केलं. याप्रसंगी काही कार्यकर्त्यांनीही मते मांडत निष्ठावंतांना तिकीट देताना प्राधान्य द्यावं असं सांगितलं. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी Congress मध्येही अनेक इच्छुक आहेत. त्यात महानगरपालिकेसाठी शहरातून अनेक जण इच्छुक आहेत. अल्पसंख्याक समाजातील अनेक जण Congress कडून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. मनपासाठी जवळपास दीडशेपेक्षा अधिक जणांनी याप्रसंगी मुलाखती दिल्या.
जे आमचे नेते Rahul Gandhi हे ज्या पद्धतीने काम करता आहेत, त्यांनी भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा त्याच्या माध्यमातून सगळ्या तळागाळातील जे लोक आहेत त्यांना ते भेटले आणि त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही आपल्याबरोबर आहोत, डरो मत. या अतिशय मोकळ्या वातावरणामध्ये निवडणुका होणार आहे आणि हा विश्वास त्यांनी उमेदवारांना आणि नागरिकांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे वोट चोरीचा मुद्दा त्यांनी ज्या पद्धतीने उपस्थित केला तर ते देखील जे काही निवडणूक आयोग आहे त्यांनी गंभीरतेने हा विषय घेतला पाहिजे. कारण अशा लक्षात येत आहे की ज्या काही मतदार याद्या आहेत या मतदार याद्या पूर्णपणे नवीन निवडणूक आयोगाने करायला पाहिजे होत्या. जे दुबार मतदार आहेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त मतदार आहेत त्यांची नावं कमी करून प्रत्येकाला एका मतदाराला एक मत देण्याचा अधिकार त्यांनी द्यायला पाहिजे होता. कारण बऱ्याच ठिकाणी असं आहे की मतदार त्यांचे नावं गायब झालेले आहेत. तर हे सदोष याद्या या दुरुस्त करून त्यांनी त्या दिल्या पाहिजे होत्या, परंतु त्याच्या तसं न करता त्यांनी निवडणुका त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. परंतु आपले जे काही उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की त्या याद्या ज्या आहेत त्या तपासून घ्या.
आज धुलिया शहर में मैं शहर प्रभारी होने के नाते आज एक आढावा बैठक ली गई और इस आढावा बैठक आपको पता ही होगा, ग्राम पंचायत महानगर नगर पालिका का चुनाव लग गया है और बहुत जल्दी महानगर पालिका का भी चुनाव लगेगा। आज मैं धुलिया शहर में पार्टी ऑफिस में आया तो इतने इच्छुक उम्मीदवार से मुलाकात हुई और मुझे ऐसा लगता है कि भिवंडी धुलिया शहर के अंदर उन्नीस के उन्नीस प्रभाग में हम लोग अपने कैंडिडेट देने जा रहे हैं और देंगे भी। आज देश के अंदर जो चल रहा है, मैंने अभी परसों हमारे राहुल जी ने जो एक उजागर किया है, वोट चोर गद्दी छोड़ हाइड्रोजन बम, वो सब ने देखा है और देश को ये पता चल गया है कि आज जो इलेक्शन चुन के आ रहे हैं वो कहीं ना कहीं वोट चोरी की वजह से चुन के आ रहे हैं। तो ये एक बड़ा मुद्दा है। हमारी पूरी तैयारी है, पूरे महाराष्ट्र में तैयारी है। हमारे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जी का एक ही बोलना है कि हम लोग लड़ेंगे और जीतेंगे, और ये राहुल जी का भी ये बोलना है।
डर के आगे जीत है, तो हमने डरना नहीं है, हमने लड़ना है। और एक चीज़ आपके माध्यम से शहर के तमाम लोगों को बताना चाहूँगा कि अगर हमने किसी चीज़ को मान लिया तो समझ लीजिए कि हमने हार, हम हार अपनी मान लिए, और लेकिन अगर हम ठान लिए तो हम जीत जाएंगे। तो हमने ठाना है और इंशाल्लाह हम लोग जीतेंगे। आज ये आढावा बैठक बहुत अच्छी हुई है और इसी तरी इसी तरीके से जो है हम धुलिया शहर में आते रहेंगे और Congress यहाँ पे आने वाले समय में म्युनिसिपालिटी कॉरपोरेशन के अंदर Congress अपना झंडा लहराएगी, ये मैं आपसे कहना चाहूँगा।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
विद्यार्थ्यांनी वंदे मातरम गीत अंगीकृत करावं, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांचं सामूहिक गायन कार्यक्रमात आवाहन. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये लिहिलेल्या वंदे मातरम या गीतास स्वातंत्र्य लढ्यात तसेच स्वातंत्र्योत्तर कालखंडातही अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हे गीत अंगीकृत करून आधुनिक भारत घडविण्याचं ध्येय बाळगावं, असं आवाहन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी केलं. वंदे मातरम या गीतास सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दीडशे वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक व सांस्कृतिक दृष्टीने महत्त्वाच्या घटनेच्या निमित्ताने इतिहासाचार्य राजवाडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था देवपूर धुळे येथे वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन कार्यक्रम झाला. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास अजय फटोळ, जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सोनार, शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर किरण कुवर, जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील, इतिहासाचार्य राजवाडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य अपर्णा कुलकर्णी, चार्टर्ड अकाउंटंट तथा विका राजवाडे संशोधन मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाठक उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
वंदे मातरम म्हणत एकमेकांना अभिवादन करूया. पालकमंत्री रावल यांचं देशभक्तीपर गीतगायन कार्यक्रमात प्रतिपादन. जाज्वल्य देशभक्तीसाठी प्रेरणा देणारे, मातृभूमीविषयी ओढ निर्माण करणारे, स्वातंत्र्यवीरांना हसत हसत बलिदान देण्याची प्रेरणा देणारे गीत म्हणजे वंदे मातरम. या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. आजही या गीतातून भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचे त्यांच्या अतुल्य योगदानाचं स्मरण होतं. मातृभूमीबाबतचं प्रेम, अभिवादन व्यक्त करणारं गीत म्हणजे वंदे मातरम ठरलंय. यामुळे आजपासून आपण एकमेकांना वंदे मातरम म्हणत अभिवादन करण्यास प्रारंभ करूया, असं आवाहन राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं.
वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या सार्धशताब्दी महोत्सवानिमित्त धुळे शहरातील जमनालाल बजाज रोडवर देशभक्तीपर गीतांसह नृत्य व वंदे मातरम सामूहिक गायनाचा कार्यक्रम झाला. त्यावेळी पालकमंत्री रावल बोलत होते. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, महादेव परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला अबालवृद्ध धुळेकरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमात ग्रॅव्हिटी डान्स स्टुडिओच्या बालकलावंतांनी वंदे मातरम या गीतावर सुरेख नृत्य सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात बालकलावंतांच्या कलेचं कौतुक केलं. यानंतर पारिजात चव्हाण व डॉक्टर गायत्री चव्हाण यांच्यासह वाद्यवृंद समूहाने संपूर्ण वंदे मातरम गीत, महाराष्ट्र गीत सादर केलं.
असतो आणि सर्वात प्रेमाची आपली आई असते. आपल्या मातेला, आपल्या जग, आपल्या देशाला आपण माता मानत असतो. की जगात कुठलाही देश, कुठलेही लोक, कुठली सभ्यता ही आपल्या जमिनीला आपली माता मानत नसतो आणि भारत ही माता आपल्या देशाला मानत असतो. आणि म्हणून सातत्याने वंदे मातरम म्हणून देशाबद्दल आपण प्रेरणा व्यक्त करत असतो. खरंच आपल्या संस्कृतीमध्ये पंचतत्वामध्ये आपण विलीन होत असतो. ज्यावेळेस आपण शेवटचा श्वास घेतो, आपल्या संस्कृतीत म्हटलं की मातीमधनंच जन्माला येतो आणि मातीमध्येच आपल्याला जायचंय. इतकं प्रेम आपल्या मातृभूमीबद्दल आपल्या सगळ्यांना आहे आणि ते प्रेम व्यक्त करण्याची भाषा म्हणजेच वंदे मातरम. आणि वंदे मातरम म्हटलं तर आज देखील आपल्याला प्रेरणा मिळते. या पवित्र गाण्याला अभिवादन.
आणि हे का शक्य झालं? कारण की माझ्या या सुंदर शहराला तुम्ही सर्वांनी मिळून भगवं करून टाकलं, म्हणून आज हे शक्य झालं. याचं खरं श्रेय या माझ्या माय माऊल्यांना, माझ्या भावांना आहे. आपण आज या ठिकाणी स्वदेशीची शपथ सुद्धा घेणार आहे. या देशाला जर जगद्गुरु करायचं असेल तर फक्त तोंडाच्या वाफा सोडून होणार नाही, त्याच्यासाठी अंगीकृत करावं लागेल. आणि आपण सर्वजण मिळून आज ती शपथ सुद्धा घेणार आहोत का आम्ही स्वदेशीच वापरू, स्वदेशीच उत्पन्न करू आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा स्वदेशी वस्तूंची सवय लावू.
तरच हा देश जगद्गुरू होईल. हे एकटे दुकटे माननीय Narendra Modi साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम नाही. तुमची साथ हवी आहे. तुम्ही सर्वजण मिळून आज आपण या सर्व गोष्टी करू. अतिशय सुंदर नृत्य वंदे मातरमचं या ठिकाणी होणार आहे, त्याचाही सर्वांनी आनंद घ्यावा. आपण शेवटी आतिषबाजी सुद्धा या ठिकाणी करणार आहोत, त्याचाही सर्वांनी आनंद घ्यावा, कारण की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहे आणि आपण आलात, सर्वजण उपस्थित राहिलात, याबद्दल मी मनापासून आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
वंदे मातरम गीत गौरव सप्ताहानिमित्त धुळे शहरातील जिजामाता कन्या महाविद्यालयात घेण्यात आली चित्रकला स्पर्धा. धुळे शहरातील श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे वंदे मातरम गीत गौरव सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य अपर्णा विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. वंदे मातरम या गीतास दीडशे वर्षे पूर्ण झाली. त्यांचा गौरवशाली इतिहासाप्रित्यर्थ विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर रंगलेल्या स्पर्धांमध्ये भाग घेतला. वंदे मातरम गीत ऐतिहासिक महत्त्व, वाचन, गायन, भाषण, प्रश्नमंजुषा, घोषवाक्य, निबंधलेखन अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपमुख्याध्यापिका एस व्ही अडकमोल, पर्यवेक्षक पी एन देवरे, शिक्षक एस बी पाटील, संगीत शिक्षिका मनीषा गोसावी आदींसह शिक्षक उपस्थित होते. प्राचार्य अपर्णा पाटील यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनींनी परिश्रम घेतला. प्रास्ताविक व सूत्रसंचालन सी टी पाटील यांनी केलं.
मी अपर्णा विजय पाटील, प्राचार्य, जिजामाता कन्या विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, धुळे. आमच्या श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेमध्ये आज वंदे मातरम या राष्ट्रीय गाण्याला दीड दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं, जिच्यामध्ये चित्रकला स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, त्याच्यानंतर वंदे मातरम गायन स्पर्धा यासारख्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला आजच्या दिवशी वंदे मातरम या राष्ट्रीय गाण्याला दीडशे वर्ष पूर्ण झाले. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी गीत एका भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये एक महत्त्वाचा भाग, प्रतीक, महत्त्वाचं प्रतीक म्हणून मानलं जातं आणि या कार्यक्रमामुळे हे देशभक्तीपर गीत सर्वदूर मोठ्या दिमाखाने आज दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त वाजवलं जात आहे, गायलं जात आहे. आपल्या सर्व भारतीयांना या वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाल्या म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.